मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा मेरे.
ना, कारण संप्रदाय कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे वन्स मोर होत नसतं.
हा, वाव.
जर तुम्हाला वन्स मोर व्हावा असं वाटत असेल तर पुन्हा एकदा कार्यक्रम ठेवा कधीतरी.
<laughs>
हो, थोडंसं बॉक्स बसणं पलीकडे सरा, बघ तुम्ही सारलं थोडंसं सरा बॉक्स बसणं. आणि बरं का, आता जे आपलं भारूड चाललंय, आता जे आपलं भारूड चाललंय ब्रँड मराठी, ऐका ऐका ऐका,
शांत घ्या.
ब्रँड मराठी मुंबईवरनं चॅनल आलाय, दहा लाख सबस्क्राईब आहेत त्याला. अख्खा महाराष्ट्र तुमचा हा सोहळा अखंड हरिनाम सप्ताह पाहणार आहे. त्याच्यामुळं जाता जाता उद्या परवाच्या चार दिवसानं ब्रँड मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाच कार्यक्रम पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. फक्त फक्त शांतता पाळा, कारण फार काय तर त्यात येऊ नये, शेटी कोणी वाजवू नका. हात जोडून कडकडीची विनंती. हां, कारण वारकरी संप्रदाय कार्यक्रम आहे, तोंडातून एखादा शब्द वाईट गेला तर मग पुन्हा म्हणू नका बुवा असं बोलला, खरं खरं. हां, त्याच्यामुळं आनंद लुटा, कारण मोठमोठ्याने हसलं पाहिजे, लेकराने हसलं पाहिजे. हसल्यानंतर अनेक रोग जातात, कारण मोठमोठ्याने हसलं पाहिजे. ज्याला मोठमोठ्याने हसता येतं त्याला चार माणसात बसता येतं, ज्याला मोठमोठ्याने हसता येतं त्याला चार माणसात बसता येतं, आणि ज्याला चार माणसात बसता येतं त्याच माणसाला किती बी गर्दी असू द्या त्या गर्दीत घुसता येतं. हा, त्याच्या त्याच्यामुळे देवाने तोंड हसायला दिले, अवश्य हसावं. चला, गण झाला गवळण झाली, गण झाला गवळण झाली आणि भारुडाला सुरुवात होते. तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, भागात मी बऱ्याच वेळा आले बरं का, पुणे जिल्ह्यात सगळ्या परिसरात बऱ्याच वेळा आलती. कारण मागच्या आठवड्यात मी बाणेरला आलती. बाणेर बाणेर जवळ आहे ना, हा, तिथं माझं लगीन झालं. लग्नाला कोण होतं का यातलं? लग्नाला हे हे म्हातारे आलती की. आता कशी डोळे वटरून बघायला लागली बघा नकट्या नाकाची. मला म्हणली पोरगं लय चांगलं आहे, पोरगं लय देखणं आहे, तोंडावर नाक आहे. काय सांगायचं मावशी, लग्नाच्या आधी मेल्यानं घराला वाट पडली होती. कसा बघतोय बघा की मुर्दा मिस्त्रीवाली. हा, लग्नाच्या आधी मुर्द्याने वाट पडली होती घराला, चार चार दिवसाला यायचं आणि आमच्या पप्पांना म्हणायचं काय बी करा पण तुमची एवढी पोरगी मला द्या. हा, आणि माझं म्हातारं सुद्धा मोड बघ, कारण असं काय झालं माहिती आहे का? कारण ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस मी यांचं तोंड बघितलं नाही. बामणानं अंतरपाट वर धरला, त्याच्यामुळे तोंड दिसलं नाही. पण लग्न होऊन नांदाय गेले. घरी कसं होतं माहिती आहे का? अह अह आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हातारा
ओ आई बाबाने बरे नाही केलं हिला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बाबाने बरे नाही केलं हिला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिला.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. खाली बघा, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
केलं या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. केलं या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने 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 बापा बापाने बरं नाही केलं ग मला. आ बापाने बरं नाही केलं ग मला, बापाने बरं नाही केलं ग मला.
आई बापाने बरे नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरे नाही केलं हिला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हो, अहो काय सांगायचं मावशी, लगीन झाल्यापासून बघते पडकचं घर ती सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं. पडकच घर, मोडकचं छप्पर. उद्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवून म्हणलं ह्याच्या का टक्कलवर बसू का? देवाला देवघर सुद्धा नाही, कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा वन आहे. ही साडी सुद्धा आमच्या काकाने दिली म्हणून चार माणसात तर आली. नाहीतर काय सांगायचं मावशी, लगीन झाल्यापासून घरात मी गाऊनवरच बसती. या मुडद्यानं कधी एक लग्नात साडी घेतलेली तोंडाकडे बघाय सुद्धा काय वाटत नाही. रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. ह्यांच्या त्रासा त्रासाने व चार वर्षात मी आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या दोन दोन गोळ्या घेते या. काय करायचं आता? आमच्या लग्नाला किती वर्ष झालं असेल वळका घ्यांच्या वयावनं. अजून कसं कुमार दिसत्यात. ह्यांचा वट पिळला तरी पुनिकतो या. आमच्या लग्नाला कडे जवळजवळ पावणे चारशे वर्ष झाली, पण माझ्या काळात एक तरी फट फुटकामध्ये बांधायचा. खाली बघ, चार बाका दहा दिगुंगाला गेलं, बायकाने म्हणावं ताई साहेब नाव घ्या की, ताई साहेब नाव घ्या की. मुर्द्याचं नाव सुद्धा घे वाटत नाही. उगा तुमचा मान राखून नाव घेते आणि ह्यांना हिथं सोडचिटी. घटस्फोट बस वरडत ना तर असं सप्त हिंड. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मरेचा तडाखा.
ए
काय झालं बया?
अजून एक घे ना.
तुमचे बी जवळचे दिसतात नाही, तुमच्या कलरवरनच ओळखलं म्हणलं ह्यांचीच भावकी दिसतीय.
हो आहेत आहेत.
घेते बाई घेते. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आणि त्या स्पीकरवाल्याचं नाव घेते चार गडी राखून.
हा असू असू दे आपल्यातल्या आपल्यात. कार्यक्रम होईपर्यंत तू माझा परशान, मी तुझी आरची. हो दे खर्च.
ए अजून एक घे.
आता काय झालं बाया, त्याची सिस्टीम बघून तुला बराच चळ भरलेला दिसतोय.
घे घे घे.
घेते बाई घेते. झाली दीपवाळी, आला गुढीपाडव्याचा सण. झाली दीपवाळी, आला गुढीपाडव्याचा सण. कुलकर्णी काका तुमच्यासाठी काय पण. टाळ्या वाजवा काकासाठी. हो, देवाने दिले दान, देवाने दिले दान, ठेवावे खिशात, पण मला खिसा नाही, ठेवती एपडीमध्ये. श्रोतेचे मोती गुळ धाब सोने, श्रोतेचे मोती गुळ धाब सोने, या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले तोरसे ते नाही. म्हणून म्हणते काय, नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई. हा नवरा नको ग बाई मला, नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई मला, नवरा नको ग बाई, नको बाई, नको बाई, नको
ए नवरा नको ग बाई दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई दादला नको ग बाई. का ग का ग का ग
नको बाई, नको बाई, नको.
का ग का ग का ग?
नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई दादला नको ग बाई.
आया बाया भरपूर जमलेत बर का. मावश्या म्हणते बाई चांगली पंढरपूर आली या, आपल्या सप्त्यातला नवरा केला आणि जाताना त्याला बी सोडून चालली या. मावशी तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, सोन्यासारखी सतरा अठरा पोर आहे ती मला. मुर्द्यानं लॉकडाऊन मध्ये तेवढंच काम केलंय. कसा बघतोय बघा की. पण मामा मी तर काही एका बुडावशी सवाशी नाही वय. अठरा पोरं झाली मला, अठरा. हे जर तोंड सुद्धा बघितलं नाही. धाकटे पोरग बघायचं कुठे गेला तो फेटवाला. या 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 हंबा या. ती शेंड फळ आहे बघा. हा तो का शेंड फळ बघितलं का? आणि सगळ्यात थोरलं बघायचं का?
हा तो ती मामा मामा फोटो काढतो, मामाकडे बघ, कॅमेरावाला मामा. टाटा कर मामाला, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा. हा आता कुठे गेली आत्या ग? आत्या चोक चोक ती नकटे नाकाची आत्या. हा आजी कुठे? आजी चोक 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 ती उसनं आणलेल्या तोंडाची आजी. पप्पा पप्पा चोक पप्पा रे पप्पा पप्पा बघ की, पप्पा बघ की, पप्पा पप्पा कसा बघ खुश होतो या. पप्पाला बी वाटतंय बरं झालं इथं लोड शेडिंग. गप ना आता तुडवी ना आता मग मुतला का काय? माझी कंबर ना कंबर ओली झाली. हा घेताना बरा वाटला पण मुर्दा मूल कसा जड लागतो या. नव तू कोणच्या गिरणीचं पीठ खातो या का रामदेव बाबाचा आटा खातो? नाही मम प्यायचा का तुला? आया बायानो आया बायानो करू नका कालवाग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवाग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवाग.
आया बायानो नका करू कालवागे, आया बायानो नका करू कालवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा.
बायानो करू नका कालवाग, माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याचे ओढू नका गोल गोल चाल.
माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याचे ओढू नका गोरे गोरे गाले.
हा त्याला मायेचा त्याला मायेचा पदरानी पलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही.
आया बायानो आया बायानो आया बायानो नका करू कालवागे, आया बायानो नका करू कालवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे. माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याचे ओढू नका गोरे गोरे गाले. ए माझ्या बाळाचे करू नका आले त्याचे ओढू नका गोरे गोरे गाले.
गोरे गोरे गाल, ओढू नका गोरे गोरे गाल.
त्याला मायेचा त्याला मायेचा पदरानी पालवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही, रडतो परशुराम पाळणा तुम्ही, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा.
आया बायानो आया बायानो नका करू कालवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवागे राम.
करू नका रडतो परशुराम करून.
असा सोन्यासारखा संसार मावशी, असा सोन्यासारखा संसार, पण संसाराला कोणाची तर दृष्ट लागली. कशी लागली, काय काय केलं संसारामध्ये, काय केलं, लेकरं बाळ कशी सांभाळली आणि घरात माझ्या कोण कोण होतं, उगा अवघ्या थोड्या वेळामध्ये सांगते, थोड्या वेळात सांगते. तोपर्यंत फक्त एक मिनिट सर्वांनी भजन करायचं. कोणतं भजन करायचं? आहा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठल.
हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरे ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठल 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 विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
हे पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
ए पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
हे आळंदीच्या ज्ञानदेवा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
आळंदीच्या हजार देवा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरे ओम विठ्ठला,
ए विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
देहूच्या तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
ए देहूच्या त्या तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
हरीच्या वंदना विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आळंदीच्या ज्ञानदेवा विठ्ठल विठ्ठल.
आळंदीच्या हातात.